आणि ह्या पार्किंगची व्यवस्थाच नाही का इथं?
नाही, व्यवस्था.
आणि जर समजा हीच पार्किंग समोरचं जे ओपन स्पेस आहे इथं केली तर?
ते कोर्टाने केले, पण ते कोर्टाचे इकडून कोर्ट असल्यामुळे काय झालं, त्यांच्या गाड्या.
नाही नाही, म्हणजे ह्या साईडनं आणि ह्या साईडनं एक एक समजा भिंत पाडली, इन आउट केलं व्यवस्थित, तर इथं पार्किंगची जागा होती की एवढी जागा रिकामीच आहे मध्ये, फक्त गांजरगाव आले तिथं. जय महाराष्ट्र. मी सन्मान्य राजसाहेब यांचा महाराष्ट्र सैनिक श्रीनिवास लाहोटी प्रशासकीय इमारतीमध्ये इथं आलेला आहे. बऱ्याच दिवसापासून लोकांच्या तक्रारी होत्या, नागरिकांच्या, की इथं पार्किंगसाठी व्यवस्थाच नाही. माझ्या मागं आणि इकडे सगळीकडे बघता येईल की गाड्या एकदम अस्तव्यस्त लागलेल्या आहेत आणि प्रशासकीय इमारतीच्या समोर, एक्झॅक्ट समोर इकडं जर बघितलं तर इथं एक बरीच मोठी जागा नुसती पडून आहे. तर आमची अशी विनंती आहे सार्वजनिक बांधकाम विभागाला की ह्या कुठेतरी ह्या साईडनं किंवा त्या साईडनं इन आउट गाडी जाईल इतकी एक भिंत तोडून सदरील जागा ही पार्किंगसाठी उपयोगात आणावी. त्यासाठीचं निवेदन द्यायला आता आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागात जातोय. चालेल, जय महाराष्ट्र. बोलू. आत्ता सार्वजनिक बांधकाम विभाग येथे आलेलो आहे. आदरणीय कार्यकारी अभियंता साहेब नाही आहेत आणि श्री मुंडे साहेब यांना आम्ही चर्चा केलेली आहे. सदरील विषय हा ते कार्यकारी अभियंता साहेबांच्या कानावर टाकतो आणि काहीतरी तात्काळ त्याच्या संदर्भात उपाययोजना करू असं आश्वासन आम्हाला आत्ता या ठिकाणी इथे दिलेलं आहे. बघू, सोमवारपासून याचा पाठपुरावा कंटिन्यू सुरू राहील.